शहापूर तालुक्यातील डोळखांब येथील गांडूळवाड आश्रम शाळेतील सुमारे 450 आदिवासी विद्यार्थ्यांना श्री स्वामी समर्थ सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या वतीने शैक्षणिक साहित्यासोबतच कपडे, सॉक्स, बेल्ट आणि खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष उत्तम शेट्टी यांच्यासह आनंद पष्टे, वैभव भानुशाली, लक्ष्मण डिंगोरे, संजय पडवळ, अवधूत देशमुख, संदीप वारघडे हे उपस्थित होते. शाळेच्या शिक्षकांकडून संस्थेचे आभार मानण्यात आले. तर विद्यार्थ्यांनी लेझीम वाजवत, टाळ्या वाजवून सर्वांचे जल्लोषात स्वागत केले. चला पाहूया त्याची काही क्षणचित्र.